की हा बॉम्बस्फोट मुद्दाम बॉम्बस्फोट म्हणून केलेला नव्हता. जवळजवळ 3 टन स्फोटकं या लोकांची पकडली गेली आहेत. त्यातली काही या गाडीमध्ये होती, काही अजून बाहेर फिरतायत, आधी कसं कळलं नाही. त्याच्यामध्ये ही सगळी इंटेलिजन्स फेल्युअर आहे. इस्लामाबादला सुप्रीम कोर्टाच्या नजीक, पाकिस्तानमध्ये सुप्रीम कोर्टाच्या नजीक नेमका असाच हल्ला झाला आहे. नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख चाळके व्हिडिओग्राफर आहेत. कालच मी दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटावरती एक व्हिडिओ केला होता. त्या बॉम्बस्फोटाची आणि पुढची माहिती आणि त्याचं आंतरराष्ट्रीय परिमाण याच्याबद्दल आपल्याशी थोडं हितगुज करायचं आहे. एक म्हणजे आता साधारण असं नक्की दिसतंय की हा बॉम्बस्फोट मुद्दाम बॉम्बस्फोट म्हणून केलेला नव्हता, पण हा कुठल्या तरी ॲक्सिडेंटमुळे हा झाला. ॲक्सिडेंटचा अर्थ अपघाताने झाला. ते जे ड्रायव्हर आणि ते जे लोक बसली होती त्या गाडीमध्ये त्यांना आत्ता बॉम्ब उडवायचा नव्हता. त्याची 2-3 कारणं आहेत. एक म्हणजे या गाडीमध्ये जी स्फोटकं होती ती काही खूप जास्त नव्हती. म्हणजे आपण वाचलंच की किंवा काल मी सांगितलं की जवळजवळ 3 टन स्फोटकं या लोकांची पकडली गेली आहेत. त्यातली काही या गाडीमध्ये होती, काही अजून बाहेर फिरतायत स्फोटकं, म्हणजे अजून सगळी पकडली गेलेली नाही आहेत. पण एवढ्याशा स्फोटकांनी लाल किल्ला परिसरामध्ये फार मोठी मानहानी, फार मोठी मनुष्यहानी किंवा फार मोठी प्रॉपर्टीची हानी होणार नाही हे दहशतवाद्यांना माहीत होतं. शिवाय सोमवारी जेव्हा की लाल किल्ल्याचे म्युझियम बंद असतं तेव्हा तिथे इतकी गर्दी पण नसते आणि दिल्लीकरांपेक्षा सुद्धा म्युझियमला भेट देणाऱ्या लोकांना मारण्यामध्ये या लोकांना जास्ती स्वारस्य असणार होतं. तर असं बहुतेक दिसतंय की हा जो उमर नबी जो ड्राईव्ह करत होता असं म्हणण्यात येतं, तो खरंच ड्राईव्ह करत होता की नाही ते कळण्याकरता त्या स्फोटाच्या जागेतले DNAची सॅम्पल तपासली जाणार आहेत. आजकाल तंत्रज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे की DNAच्या सॅम्पलवरनं कळू शकतं की हा मनुष्य तिथे होता की नाही. म्हणजे बोटाचे ठसे काही दिसतीलच असं नाही, कारण स्फोटामुळे काय कुठे नष्ट झालं माहीत नाही, परंतु DNA मात्र या लोकांना तिथनं शोधता येतो. पण याचा DNA कसा मिळेल, तर या आपल्या एजन्सीजनी याच्या आईचा DNAचा नमुना घेतलेला आहे. आईच्या DNAचा नमुन्यावरनं मुलाचा DNAचा नमुना मॅच करता येतो, तर ते यांनी केलेलं आहे. हा एक भाग झाला. दुसरं, यावेळेला पहिल्यांदा असं लक्षात आलं की सुशिक्षित म्हणवणारे लोक हा उद्योग करतायत. त्याच्यात एक बाई पण आहे, शाहिना साईद म्हणून जी काही बाई आहे ती सुद्धा याच्यामध्ये, आणि ती या मुजामिलची मैत्रीण होती, मुजामिलच्या बरोबर लिव्हिनमध्ये राहत होती, असे पण आता माहिती मिळालेली आहे. आणि ही सगळी ती जी युनिव्हर्सिटी तिथे आहे अल फलाह, त्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमांनी हा सगळा उद्योग चालला होता. याचा एक अर्थ असा की ह्या सगळ्या हल्ल्याची तालीम खूप आधीपासून चाललेली आहे, प्रिपरेशन खूप आधीपासून चाललेली आहे. आता असं म्हणायला लागेल की इतक्या आधीपासून चाललेली प्रिपरेशन आम्हाला कळली कशी नाही? काही विरोधी पक्षांनी हा मुद्दा आणलेला आहे. कालच मी एका TV चॅनलवरती होतो, तिथे काँग्रेस पक्षाच्या प्रतिनिधींनी हा मुद्दा आणला की कळलं कसं नाही, आधी कसं कळलं नाही. त्याच्या मते ही सगळी इंटेलिजन्स फेल्युअर आहे. माझ्या मते हे इंटेलिजन्स फेल्युअर नसून इंटेलिजन्स सक्सेस आहे. असं बघा की 100% दहशतवादी हल्ले थांबवणं कुठल्याच देशाला शक्य नाही. अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये सुद्धा वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती बॉम्बिंग झालं होतं, न्यूयॉर्कच्या टनेलमध्ये बॉम्ब लागवले होते, अशा अनेक गोष्टी झाल्या होत्या. आणि त्याचं कारण असं असतं की दहशतवादी जर खूप प्रमाणात असले आणि त्यांना अंतर्गत जर साथ असली जशी भारतात दिसतीये, तर सगळ्या दहशतवाद्यांना पकडणं शक्य असतंच असं नाही. तुमच्या घरात उंदरांचा सुळसुळाट झाला की नाही, की तुम्ही बहुतेक सापळे लावता, पॉयझन ठेवता, बहुतेक सगळे उंदीर त्याच्यात सापडतात, पण एखादा उंदीर निसटण्याची शक्यता असते, कारण उंदरांची संख्या खूप जास्ती आहे. ही लोकं तर उंदरांपेक्षा झुरळ आहेत, झुरळांची संख्या तर त्याहून जास्त आहे. असं एकही घर नाही, अगदी व्हाईट हाऊस घ्या तुम्ही किंवा राष्ट्रपती भवन घ्या, की जिथे झुरळं नाहीत. असा एकही देश नाही की जिथे दहशतवादी नाहीत आणि दहशतवादी हल्ले होतच नाहीत. प्रत्येक देशाला याचा सामना करायला लागलेला आहे. परंतु मी का म्हणतो की हे इंटेलिजन्स एजन्सीचं सक्सेस आहे, की इंटेलिजन्स एजन्सीनी यांच्या मुसक्या आवळत आणल्या होत्या. त्यांनी 3000 किलो स्फोटकं पकडली नुसता असं नाही, तर कित्येक गावांमध्ये, कित्येक शहरांमध्ये त्यांनी ऑलरेडी ॲक्शन सुरू केलेली होती, लोकांना पकडायला लागलेले होते. आपले साथीदार पकडले गेले हे ऐकल्यानंतर उमर नबीचा धीर सुटला आणि तो हे स्फोटकं घेऊन पळत होता, तेव्हा चुकून या स्फोटकांचा स्फोट झाला असं आत्ता वाटतंय. प्रत्यक्ष रिपोर्ट आणखीन येईल, त्यानंतर कळेलच. आता प्रश्न असा आहे की हा जो हल्ला झाला याच्यानंतर काय करायचं? दोन गोष्टी आपल्याला बघायला पाहिजे. एक म्हणजे आजच दुपारी इस्लामाबादला सुप्रीम कोर्टाच्या नजीक, पाकिस्तानमध्ये सुप्रीम कोर्टाच्या नजीक नेमका असाच हल्ला झाला आहे आणि त्याच्यामध्ये 12 लोकं मेलेली आहेत आणि 34 लोकं जखमी झालेली आहेत आणि त्या हल्ल्याची जबाबदारी TTPने घेतलेली सुद्धा आहे. आपल्या इथे काय झालं आहे, आपल्या हल्ल्याची जबाबदारी घ्यायला अजून कोणी आलेलं नाही. याचाच एक अर्थ असा की हा जाणून म्हणजे प्लॅन करून केलेला असला तरी आत्ता हा हल्ला केला पाहिजे असं प्लॅनिंग असेल असं वाटत नाही. हा चुकून झालेला स्फोट आहे. पण म्हणून त्यांना क्षमा करावी का? अजिबात नाही. त्यांच्या चुकीमुळे आमची जर 13 माणसं दगावली असली आणि आमची अनेक माणसं जखमी झालेली असली तर आपण त्यांना क्षमा करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पंतप्रधान मोदींनी भूटानला असताना सुद्धा सांगितलं होतं की याच्यातल्या प्रत्येक माणसाला, ज्यांनी जो जबाबदार आहे या हल्ल्याकरता, त्या माणसाला जगात कुठेही लपला तरी शोधून काढून त्याचा आम्ही खात्मा करू. हे फार महत्त्वाचं आहे. या हल्ल्यानंतर अमेरिकेची प्रतिक्रिया मोठी विचार करण्यासारखी आहे. या हल्ल्याच्या नंतर आणि इस्लामाबादच्या हल्ल्यानंतर अमेरिकेने दोन प्रतिक्रिया दिल्या. इस्लामाबादबद्दल त्यांनी सांगितलं की आम्ही पाकिस्तानबरोबर त्यांच्या दहशतवाद्याच्या लढ्यामध्ये सामील आहोत. म्हणजे त्यांची अशी समजूत आहे की पाकिस्तान दहशतवादाचा व्हिक्टीम आहे, पाकिस्तानमध्ये दहशतवादी हल्ले होत आहेत आणि ते रोखण्याकरता अमेरिका त्यांना मदत करणार आहे. भारताच्या हल्ल्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की हल्ल्यामध्ये जे जखमी झाले, जे मृत झाले त्यांच्याबद्दल आम्हाला फार वाईट वाटतं, आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो वगैरे वगैरे वगैरे. या सगळ्या डिप्लोमॅटिक लँग्वेज बोलायच्या असतात. पण पाकिस्तानने मात्र काय केलं, भारताने कसं पाहिलं, हा हल्ला झाल्या झाल्या काही पाकिस्तानवरती दोषारोपण केलेलं नव्हतं, कारण याच्यातले बहुसंख्य लोक इथलीच आहेत. त्याचा जो मोहम्मद खादिजा म्हणून हँडलर आहे तो तेवढा पाकिस्तानमध्ये होता, बाकी ही सगळी डॉक्टर कंपनी भारतातलीच आहे. त्यामुळे आपल्याला जोपर्यंत खात्रीलायक पुरावे मिळत नाहीत की पाकिस्तानचा याच्यात सहभाग, तुम्हाला मला मोदींना सगळ्यांना माहिती आहे की हा सहभाग पाकिस्तानचाच आहे. आपल्या वाईटावर टपलेला तो एक देश अगदी कायमच हे उद्योग करत असतो आणि ही काही पहिली दहशतवादी हल्ला नाही आहे. आणि कितीतरी वेळा त्यांनी असा हल्ला केला आहे आणि प्रत्येक वेळेला मी नाही त्यातला, मी नाही त्यातला असं म्हणण्याची पण त्यांची प्रथा पहिलेपासूनच आहे. पण त्यांच्या देशात दहशतवादी हल्ला झाल्यानंतर लगेच त्यांनी भारताचं नाव घेतलं ख्वाजा आसिफनी, आणि नाव घेतल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की याच्यात तर भारताचं काहीच मनुष्य नाही आहे, TTPने हल्ला केला आहे. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली की भारताने TTPला सांगितलं की याचा बदला म्हणून पाकिस्तानात हल्ला कर, म्हणजे TTP भारताच्या कह्यात आहे आणि पाकिस्तानवर हल्ला करते. TTPचे लोक तुमचे नागरिक आहेत, तुमचे नागरिक भारताच्या कह्यात आहे म्हणणं म्हणजे एक बावळटपणाच आहे. पण ख्वाजा आसिफ हा जो पाकिस्तानचा डिफेन्स मिनिस्टर आहे त्याच्यापासून तुम्ही बावळटपणाशिवाय दुसरं काही अपेक्षाच करू शकत नाही. बरं, हे झालं ते झालं. त्यांचा मुनीर म्हणजे त्यांचा आता फील्ड मार्शल आणि त्याच्यानंतर आता सगळ्या पाकिस्तानची शक्ती ज्याच्या हातामध्ये येणार आहे, कारण की त्यांनी जे 27वं संशोधन आणलेलं आहे त्यांची त्यांच्या लोकसभेमध्ये पारित करायचं, त्या संशोधनाप्रमाणे दोन गोष्टी झालेल्या आहेत. एक तर मुनीर जन्म म्हणजे तह हयात त्या पदावरती असणार आहे प्रमुखाच्या, आणि ते पद आहे कोऑर्डिनेटिंग कमिटीचं प्रमुख, म्हणजे तो सुप्रीम कोर्टाच्या सुद्धा वरती जाऊन बसलेला आहे. सुप्रीम कोर्टाचे जज कोण नेमायचे आणि कोणाला काढून लावायचं तो अधिकार मुनीरच्या हाती आलेला आहे. अशी मुनीरची सगळी प्रयत्न असताना, असे प्रयत्न असताना पाकिस्तानमध्ये सध्या इम्रान खान आणि त्याच्या पक्षाचे लोक भयंकर संतापलेले आहेत, कारण मुनीर जर असा तिथे कायम बसला तर इम्रान खानला जिवंतपणे तुरुंगातनं बाहेर येणं शक्यच नाही आहे. ही साधारण काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे तिथे आता आणखीन दंगे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा भाग एक झाला. दुसरीकडे बलूच लिबरेशन आर्मीनी पाकिस्तानच्या सैन्याची ससेलपट चालवलेलीच आहे. TTP आणि तालिबान या दोघांनी त्यांची ससेहोलपट चालवलेली आहे. इथे यांचा जो हँडलर होता खादिजा मोहम्मद, हा ISIS Khorasan म्हणजे इस्लामिक स्टेट खोरासान या अफगाणिस्तानातल्या दहशतवादी गटाचा म्होरक्या आहे आणि या म्होरक्याचं, या गटाचं तालिबानशी कट्टर भांडण आहे. त्यामुळे या संबंध परिप्रेक्ष्यामध्ये तालिबानचे लोक आपल्या बाजूचे आहेत आणि ते पाकिस्तानला जमेल तितका त्रास देणारच आहेत. BLA सुद्धा तिथे जमलेलंच आहे. आता माझ्या मते आत्ता जी मीटिंग मोदींनी घेतलेली आहे, मोदींच्या घरी आत्ता ही मीटिंग चालू आहे, CCSची, कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी, ही जी महत्त्वाची मीटिंग असते त्याला तिन्ही सैन्याचे प्रमुख असतात, अनिल चौहान जे CDS आहेत ते असतात आणि होम सेक्रेटरी असतात, पोलीस दलाचे प्रमुख असतात, अनेक महत्त्वाचे लोक, स्वतः अजित डोवल, जयशंकर हे सगळे तिथे असतात. भारताने यापुढे काय करावं त्याचा निर्णय घ्यायला ही परिषद जमलेली आहे. याच्यापुढे भारताने पाकिस्तानवरती हल्ले जर केले तर एक धोका संभवतो की पाकिस्तानमधले सगळे जे विखुरलेले विरोध आहेत ते कदाचित पाकिस्तान वाचवायला म्हणून एकत्र येतील. खरं म्हणजे असं होणार नाही, परंतु आपल्याला हे हल्ले करताना त्यांना विश्वासात घ्यायला लागेल, BLAला सांगायला लागेल की आम्ही अशा ठिकाणी हल्ला करतोय की जिथून पाकिस्तानी सैन्याचा तुमच्यावरचा वचक, तुमच्यावरची ग्रीप सैल होईल, पाकिस्तानी सैन्य तिथनं आम्ही हटवून लावू. तेच TTPला सांगायचं की तुमच्याविरुद्ध जे पाकिस्तानी सैन्य अफगाण सीमेवरती आहे त्यांना आम्ही त्यांचं लक्ष वेधून इकडे आम्ही हल्ले करतोय. आमचे हल्ले सुरू झाले की तुम्ही येऊन त्यांच्यावरती हल्ले करा आणि त्यांची सगळी जमीन ताब्यात घ्या. त्यामुळे असा तिन्ही बाजूनी होणारा हल्ला तिथे होणारच नाही असं सांगता येत नाही. आजच CCSची मीटिंग संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाला उद्देशून भाषण करणार आहेत आणि देशामधले जे पंचमस्तंभी लोक आहेत, देशामधले जे पाकिस्तान धार्जिणे लोक आहेत त्या सगळ्यांना मात्र धडाधड पकडण्याची मोहीम सुरू झालेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये तुरुंगात लोक चालली आहेत, उत्तर प्रदेशमध्ये हाच प्रकार आहे. अनेक ठिकाणी सरकारी एजन्सीज आहेत त्या जोमाने कामाला लागलेल्या आहेत आणि अनेक पुढचे जे दहशतवादी होणार असतात त्यांनासुद्धा तुरुंगात टाकण्याचं काम जोराने सुरू झालेलं आहे. तर ही एक फार पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आहे. याच्या आधीच्या याच्यात पोलीस आणि इंटेलिजन्स एजन्सीला सरकारच गप्प बसायला सांगायचं. काँग्रेसच्या राज्यात असलं काही झालं नव्हतं. त्यामुळे एक स्फोट झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा. लक्षात ठेवा, हा स्फोट जो आहे तो 2014 नंतर दुसराच फक्त हा इन्सिडन्स आहे. याच्या आधी पहलगामचा इन्सिडन्स झाला होता या पद्धतीचा, निरपराध नागरिकांना मारण्याचा. त्यामुळे याच्या अगोदर काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा जवळजवळ दर महिना आपल्याला अशा वाईट बातम्या ऐकायला मिळायच्या आणि त्यांना प्रत्युत्तर दिलं जायचं नाही. हा मोठा फरक आहे. आताचं सरकार प्रत्युत्तर देते आणि ते प्रत्युत्तर इतकं दमदार देत आहे की पाकिस्तानची बोबडीच वळते. आतासुद्धा मुनीर आणि हे सगळे इस्लामाबादमधून पळून गेलेले आहेत. त्यांना भीती आहे की नरेंद्र मोदी इस्लामाबादवरतीच एक पुन्हा जबरदस्त हल्ला चढवतील. बरं, आता हल्ला चढवायला आपल्याला सैन्य देखील पाठवायला नको, ब्रह्मोसचं बटन दाबलं की आपला हल्ला कार्यान्वित होतो. आणि हे सगळं करताना ट्रम्प आणि त्यांच्या अमेरिकेला आपल्याला चुचकारून ठेवायला लागेल की त्यांनी मध्ये येऊन काहीतरी फांदी याच्यात घालू नये, ते आपल्याला बघायला लागेल. परंतु पंतप्रधान मोदी आणि त्यांची टीम हे सगळं करण्याकरता खूप सक्षम आहे. त्यामुळे या हल्ल्याचं प्रत्युत्तर अतिशय कठोर रीतीने पाकिस्तानला दिलं जाईल याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही. आपल्याही मनात शंका असता कामा नये, कारण आत्तापर्यंतचं नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारचं ट्रॅक रेकॉर्डच असं आहे की कुठल्याही गुन्ह्याला सजा ही मिळते आणि गुन्ह्याच्या अनेक पटींनी ती सजा मिळते. थोडंफार इस्रायलच्या भाषेत बोलायचं झालं तर आमचे 1400 तुम्ही मारलेत, आम्ही तुमच्या आजमितीला 65,000 लोकं मारलेत आणि अजून आम्ही मारतोच आहोत. ह्या पद्धतीचा जेव्हा हाग्या दम देण्यात येतो तेव्हा शत्रू सावरतो आणि शत्रू नंतर आपल्याला शरण येतो. यावेळेला ते शरण आले तर पब्लिकमध्ये <clears throat> television कॅमेऱ्यासमोर त्यांची शरणागती स्वीकारायची आणि त्यांना शरणागती स्वीकारल्यानंतर सुद्धा मारतच राहायचं, कारण ही जी जमात आहे यांना मारल्याशिवाय अक्कल येत नाही. यांना रोज जर मारत राहिले तर हे अगदी व्यवस्थितपणे वागतात. रोज नाही मारलं तर यांच्यातला एखादा जण तरी दहशतवादाकडे आकृष्ट होतो आणि काहीतरी येऊन चार बंदुका इथेच उडवायला लागतो, अशी साधारण परिस्थिती होते. आता एक तुम्ही लक्षात घ्या, मी आत्ता अमेरिकेचा उल्लेख मुद्दाम केला होता की अमेरिकेच्या मनात अजूनही पाकिस्तानबद्दल सहानुभूती आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या नातेवाईकांचे काही ई-कॉमर्सचे करार पाकिस्तानच्या मार्फत त्यांना करायचे आहेत, ते करण्याकरता ते हे सहानुभूती ठेवणारच आहेत. पाकिस्तान नष्ट झालेलं त्यांना पाहणार नाही, त्यामुळे आपण त्यांना सांगायला लागेल की पाकिस्तान निर्माण आम्ही केलं, नष्टसुद्धा आम्हीच करणार आहोत, तुम्ही आपलं नाक खुपसायची काही एक गरज नाही. हा देशाचा सार्वभौमत्वाचा प्रश्न आहे, त्याला तुम्ही यायची अजिबात गरज नाही, असं आपण त्यांना ठणकावून सांगायला पाहिजे. गेल्या व्हिडिओ केवळ अजून 24 ताससुद्धा त्या व्हिडिओला झालेले नाही आहेत आणि आपल्यापैकी जवळजवळ 25,000 लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ 250 कमेंट आपल्याकडनं त्या व्हिडिओला आलेले आहेत. यावेळेला माझी इच्छा आहे त्यातल्या काही निवडक कमेंट्स वाचून दाखवायच्या. चैताली देशमुख लिहितात की शिकलं म्हणजे लोक सुधारतात ही गैरसमजूत काढून टाका, मदरसे बंद करा. मदरशांचं आणि अगदी बरोबर म्हटलं आहे चैतालींजी, आणि हीच गोष्ट संजय कुमार मेटकुटे यांनी सुद्धा सांगितलेली आहे की पाकिस्तानमध्ये काय होतं ते होऊ देत, पण भारतामध्ये जे मदरसे सरकारी खर्चावर चाललेले आहेत ते ताबडतोब बंद करायचे. आपणच पैसे देऊन आपल्याच विरुद्ध वागायला दहशतवादी तयार करतोय, अशी या मदरशांची स्टोरी आहे. त्यामुळे ते शक्य तितक्या लवकर झालं पाहिजे. याला जोडून मी म्हणेन की ती अल-फलाह युनिव्हर्सिटी आहे, तिचं लायसन्स रद्द करून तिचा पूर्ण टाळे लावायचं आणि टाळं लावून त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन डीपली करायचं की आत्तापर्यंत ते काय काय चोऱ्या करत होते आणि कसं ते आपल्या देशाच्या विरुद्ध कारवाया करत होत्या. एक लक्षात घ्या की जेव्हा हा भारत आणि पाकिस्तानच्या काही थोड्याफार चर्चेच्या फेऱ्या झाल्या होत्या तेव्हा त्यांना स्पष्ट सांगण्यात आलं होतं की तुमचे टेररिस्ट जम्मू आणि काश्मीरमध्ये काहीतरी गोंधळ घालतायत, त्यांना आम्ही गोळ्या घालून ठार मारतोय, तुमच्या टेररिस्टना त्याच्या बाहेर कारवाई करायला सांगू नका. आता ही मोटार जी होती गुडगावला सापडलेली ती म्हणजे बाहेरच आहे, ती जम्मू काश्मीरच्या बाहेर आहे. तेव्हा त्याचा आता प्रचंड सजा त्यांच्या देशाला दिल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही आणि आपण ती सजा त्यांना देणार आहोत. निकिता बालजेकर लिहितात, त्यांना एक तऱ्हेचं नैराश्य आलेलं आहे की भाजपचं सरकार हे कधी पाकिस्तानला नष्ट करेल की नाही. तुमचं नैराश्य मी समजू शकतो, कारण अनेक दिवस सरकार ही पाकिस्तानच्या बाजूने असल्यासारखीच वागत होती आणि दुर्दैवाने भाजपचं सरकारसुद्धा तसंच वागतंय की काय असं वाटायची पाळी त्यांना आलेली आहे निकिता बालजेकरांना. पण मी त्यांना सांगू इच्छितो, एक तर या गोष्टी धीमेपणाने आणि सर्व योग्य रीतीने ठरवून करायच्या असतात, म्हणजे आपण उघडे पडत नाही आणि ते करण्यामध्ये मोदी आणि डोवल आणि शहा अत्यंत वाकबगार आहेत आणि त्यांच्यावर थोडासा विश्वास ठेवण्याची गरज आहे आपल्याला की आपण त्यांच्यावर विश्वास ठेवूया, ते याच्यातनं आपल्याला सही सलामत बाहेर काढतील. इतकंच नव्हे, बाहेर काढता काढता पाकिस्तानचं कंबरडं मोडूनच ते तिथनं बाहेर जातील, याच्यावरती आपण विश्वास ठेवायला काही हरकत नाही. एक चैताली देशमुख, संजय मेटकुटे यांनी काढलेला मुद्दा फार महत्त्वाचा आहे की दहशतवादी हे जर मदरशात तयार होत असले तर मदरसे कायमचे बंद करायचे, ते अल्फला युनिव्हर्सिटी कायमची बंद करायची, या स्टेप्स एज्युकेशन डिपार्टमेंटमधनं तातडीने घेतल्या गेल्या पाहिजेत. हे दिसलं पाहिजे आपल्याला की आपल्याला म्हणण्यापेक्षा जे फ्युचर टेररिस्ट आहेत भारतात लपून राहिलेले त्यांना कळलं पाहिजे की सरकार तुमची काहीही गय करत नाही. आणि एक सूचना अशी आहे की या टेररिस्ट लोकांचे जे नातेवाईक आहेत तिथे त्यांचा पार धुळीला मिळवावा, त्यांचा पैसा सरकारी खजिन्यामध्ये जप्त करून घ्यावा आणि त्यांना हकलून द्यावं, अशा प्रकारची एक भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. म्हणजे नवीन माणसं जी येतात आणि म्हणतात आम्ही दहशतवादाला मदत करू, त्यांना अटकाव होईल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. राजेंद्र पाठक जे लिहितात की कायदा आपला कडक हवा, आपला कायदा कडक नाही आहे. आणि पाठकजी, मी तुमच्या मताशी सहमत आहे, आपला कायदा खरोखरच कडक नाही आहे. त्यामुळे हे सगळे टेररिस्ट आहेत ते नामानिराळे राहून किंवा त्यांना अगदी शिक्षा झाली तरी 5-7 वर्षाची शिक्षा भोगून बाहेर पडतात, ते ठणठणीत असतात. त्यामुळे पहिलं मी काल सांगितलं होतं, या सगळ्या टेररिस्टांना आता जायबंदी करा, यांना ठणठणीत राहण्याची काहीच आवश्यकता नाही. हे जितक्या लवकर जायबंदी होतील तितक्या लवकर भारताला सुगीचे दिवस येतील. त्यामुळे भारत सरकारने काय करावं हे जरी सांगण्याची माझी पात्रता नसली तरी आपण जे फ्री सिटीजन्स आहोत, भारताचे नागरिक आहोत, त्यांना काय वाटतंय तुमच्या आमच्या वाचेला त्रासाला वाचा फोडण्याकरता मी इथे बसलेलो आहे. तुमच्याकडनं आलेल्या संदेशांचीच देवाणघेवाण मी आत्ता केली आणि अशीच आम्ही यापुढेही करत राहू याची खात्री बाळगावी. भारत देश लवकरच तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल 2028 साली, अशी भाकीतं वर्ल्ड बँकने केलेली आहेत. तसं ते होऊ नये म्हणून ट्रम्प आणि अमेरिका आणि बाकी सगळे मिळून या छोट्या छोट्या गोष्टीत भारताला अडकवून ठेवण्याचा न्याय करतायत. पण आता मोदी दिल्लीला परत आलेले आहेत, ट्रम्पला त्याची जागा नीटप्रमाणे दाखवून देता येईल असं आपल्याला खात्री बाळगायला हरकत नाही. या सरकारवर विश्वास ठेवा, हे सरकार तुमचा विश्वासघात करणार नाही. या सरकारला पोटतिडीक आहे, या सरकारला त्यांचे सरदार होते त्या प्रत्येक सरदाराला मुसलमानांचा त्रास झालेला आहे. त्यामुळे हे सरकार असेपर्यंत ते असावं अशी मी इच्छाच व्यक्त करतोय की तोपर्यंत भारतामध्ये सुख नांदण्याचे दिवस फारसे लांब नाही आहेत. एवढं सांगून मी आपली रजा घेणार आहे, कारण आपल्याशी बोलण्यामध्ये खूप नवीन गोष्टी मलाही कळतात, त्या आपल्यापुढे मांडायचा माझा प्रयत्न असतो. हा प्रयत्न जर आपल्याला आवडला तर आपण आम्हाला मेसेज पाठवा, लाईक करा आमच्या चॅनलला आणि हो, सबस्क्राईबसुद्धा करा आमच्या चॅनलला, म्हणजे नवीन नवीन कार्यक्रम झाले की तुमच्यापर्यंत आम्ही ती माहिती तत्क्षण पोहोचवण्याची व्यवस्था करू शकू. चला तर, जय हिंद, नमस्कार. आणि आमच्याकडनं आमच्या सबंध जो तरुण भारत परिवार आहे त्यांच्याकडनं तुम्हाला सादर वंदे आणि नमस्कार. Thank you.